मित्रांनो, आजच्या भागात सायलीला महिपतवर शंका आली आहे. तिने जो डाऊट घेतला तो मला तरी बरोबर वाटतोय. आणि दुसरीकडे मात्र महिपतची चमची प्रिया आता अर्जुन सायलीवर संशय घेऊन त्यांच्या पाठीमागे जाणार, पण तेवढ्यात असं काहीतरी घडतं की तिचा हा डाव फ्लॉप होतो. नेमकी काय झालं आजच्या भागात बघूया. तर मालिकेची सुरुवात होते त्यावेळेस अर्जुन सायली बेडरूममध्ये बोलत असतात आणि सायलीला महिपतवर शंका आली असते. ती बोलते सुद्धा की ज्या मुलीसाठी म्हणजे साक्षीसाठी महिपत मधुभाऊचा आश्रम घ्यायला निघाला होता, ती मुलगी जेलमध्ये मेली तरी त्या ज्या बाईने तिला मारलं त्या बाईला महिपतने का काहीच केलं कसं केलं नाही. अर्जुनला पण शंका येते, पण अर्जुन म्हणतो ठीक आहे, कदाचित ती बाई ना जेलमध्ये असेल म्हणून महिपत तिच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. दुसरीकडे मात्र अर्जुन चिडला असतो की महिपतचा संबंध आता या अपघाताशी पण आहे, हे ऐकल्यानंतर ना मला खूप राग येतोय महिपतचा आणि आपण त्याला ट्रॅप करायचं. सायलीमध्ये हो, आपल्याला कसे करून त्याला पुन्हा त्या जागी आणायचंच आहे आणि यावेळेस मात्र त्याच्यासमोर प्रतिमा आत्या असली पाहिजे, कारण प्रतिमा आत्यांची पण स्मृती वापस येईल आणि महिपत पण पकडला जाईल. हे ऐकल्यानंतर अर्जुन सायली ठरवतात ओके. दुसऱ्या दिवशी सकाळी डायनिंग टेबलवर दोघे गप्पा मारत असतात, त्यांचा प्लॅन हळू आवाजात डिस्कस करत असतात आणि प्रिया त्यांच्याकडे बघत असते. तेवढा तिथे अस्मिता येते. अस्मिताला कल्पना कुठे दिसत नाही घरामध्ये, ती भयंकर चिडते आणि मग तिचं चिडणं बघून सायली म्हणते की अर्जुनला म्हणते की आपण आजचे दिवस आपलं काम थांबूया, आपण उद्या जाऊया. मात्र अस्मिता तिला म्हणते की माझ्यासाठी तुम्ही कोणतंही काम थांबू नका, तुम्ही तुमचं काम करायला जा. मग नाईलाजस्तव दोघे बाहेर पडतात. प्रिया इथे शंका येते की अस्मिता एवढी चिडली असताना सुद्धा सायली घरात थांबत नाही आहे, म्हणजे माझा संशय खरा आहे, हे दोघे काहीतरी करतायत आणि यांचा पाठलाग मला करावा लागेल. म्हणून ती लगेच रूममध्ये जाते आणि गाडीत चावी घेऊन बाहेर पडणार तेवढ्यात तिचा आणि अश्विनचा एकमेकांना धक्का लागतो. अश्विनच्या हाताची कॉफी बाहेर पडते, म्हणजे खाली पडते, कप फुटतो. तो तिच्यावर भयंकर चिडतो. तो म्हणतो तुझ्या हल्ली कुठं लक्ष नसतं, ही कॉफी मी माझ्या हाताने माझ्यासाठी बनवली होती, तुला माझी काही गरजच नाही आहे. मात्र ती भयंकर अश्विनवर चिडते की अश्विन आता तुझ्या लहान सहान गोष्टीसाठी भांडणार का, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, असं म्हणत त्याला झटकन तिथून निघून जाते. तोपर्यंत अर्जुन सायली बाहेरून गायब पण झाले असतात. तिला कळत नाही. प्रिया भयंकर चिडते की या अश्विनमुळे माझ्या हातातनं गोल्डन चान्स गेला. आता अर्जुन सायली डायरेक्ट पोहोचतात रविराजच्या घरी. तिथे रविराजला अर्जुन म्हणतो की आपल्याला यामध्ये पोलिसांची पण मदत घ्यावी लागेल. रविराजसुद्धा हो म्हणतो, आपण ना इन्स्पेक्टर सावंतांना स्वतः जाऊन भेटूया आणि त्यांना सांगूया की आम्हाला तुमची गरज लागणार. आणि खरंच मित्रांनो दोघेही इन्स्पेक्टर सावंतकडे जातात सुद्धा आणि तिथे सावंतांना सांगतात की महिपतला ट्रॅप करण्यासाठी आम्हाला तुमची गरज आहे, तुम्ही प्लीज त्या ॲक्सिडेंटच्या ठिकाणी ना महिपतच्या आधी येऊन थांबा, म्हणजे तुम्हाला त्याला पकडायला सोपं जाईल. आणि मित्रांनो दुसरीकडे आपल्याला दिसतंय की सचिन खूप दिवसाने प्रियाकडे साक्षीकडे आला असतो आणि साक्षी त्याला पाहून आश्चर्यचकित होते आणि त्याला नाना प्रश्न विचारून त्याला त्रासून सोडते. मात्र तो म्हणतो, अगं बाई, माझं USAचं काम असतंय, त्यामुळे मला दिल्लीला जावं लागलं, आता मात्र मी कुठेही जाणार नाही. आणि तेवढा त्याच्या फोनवर अस्मिता फोन येतो. मात्र तो फोन कट करून साक्षीला बेलगून बसतो. म्हणजे मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन, सायली आणि रविराज पण सोबत प्रतिमासुद्धा असणार आहे की नाही हे आपल्या उद्याच्या भागात कळेलच. उद्याच भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला हा भाग कसा वाटला त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.